धनगर समाजाचा बेल्ट महाराष्ट्राचं राजकारण फिरवतो. परभणी माढा पासून ते तासगाव कवठे महाकाळपर्यंत तब्बल तेहतीस तालुक्यात विखुरलेला हा समाज शंभर एक मतदारसंघात गेम चेंजर ठरतो. मात्र समाजानं नेहमीच उपेक्षित ठेवलेल्या या समाजातून एकही खासदार किंवा दिल्लीत कॅबिनेट मंत्री होऊ शकला नाही, ही शोकांतिका आहे. धनगर आरक्षणाच्या नावाखाली आजवर सत्ताधाऱ्यांनी देखील समाजाच्या तोंडाला केवळ पानं पुसण्याचीच कामं केली. आपल्या या विखुरलेल्या समाजाला एकत्र आणण्याचं काम केलं ते अण्णासाहेब डांगे यांनी. त्यांच्या पावलावर पाय ठेवत महादेव जानकर, बापूसाहेब कोकरे, गोपीचंद पडळकर, लक्ष्मण हाके असे अनेक नव्या दमाचे धनगर नेते महाराष्ट्रात उभारून आले. यातल्या काहींनी प्रस्थापितांना जबरी हादरे दिले, तर यातल्या काहींनी सत्तेसोबत जात धनगरांच्या प्रश्नाला मूठमाती देखील दिली. यंदाच्या विधानसभेला तब्बल सात आमदार धनगर समाजाचं प्रतिनिधित्व देखील करतायत. पण असं असलं तरी धनगरांच्या प्रश्नांकडं, अनेक वर्षांच्या त्यांच्या समस्यांकडं आणि आरक्षणाच्या मुद्द्यावर आजही कुठलाच धनगर नेता कणखर भूमिका घेताना दिसत नाहीये. मग अशा वेळेस हा प्रश्न आपसुकच पडून जातो की धनगरांचा खराखुरा नेता नक्की आहे तरी कोण? राजकारण बिजकारण फाट्यावर मारून फक्त समाजासाठी प्रस्थापितांनाही शिंगावर घेण्याची धमक सध्या कोणत्या धनगर नेत्यात आहे आणि येणाऱ्या काळात कोणता धनगर नेता समाजाचा लीडर म्हणून पुढे येईल? धनगर समाजाचं राजकीय ग्राउंड वास्तव काय आहे त्याचीच ही कहाणी. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. राज्यात धनगर समाजाची वोट बँक मोठी आहे. त्यांच्या मतासाठी सगळेच पक्ष या समाजातील नेत्यांना ताकद देतात. दत्तात्रय भरणे यांना दिलेलं मंत्रिपद, काँग्रेसनं आतापर्यंत शिवाजीराव शेंडगे, सोलापूरचे आनंदराव देवकाते ही धनगर लीडरशिप काँग्रेसने डेव्हलप केली. भाजपनंही आतापर्यंत अण्णासाहेब डांगे, राम शिंदे, जानकरांना दिलेली मंत्रिपदाची संधी, गोपीचंद पडळकरांना दिलेली आमदारकी ही त्याचीच काही एक उदाहरणं. प्रकाश शेंडगे, रमेश शेंडगे, रामहरी रुपनर, अनिल गोटे, गणपतराव देशमुख, विकास महात्मे यांनाही वेळोवेळी विविध पक्षांकडून राजकीय सन्मान देखील मिळाला. पण नेत्यांची ताकद कमी होताच बहुतेक पक्षांनी यातील अनेक धनगर नेत्यांना साईड ट्रॅकही केलं. पण पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा वारसा सांगणाऱ्या आणि इतिहासाच्या पानात कर्तृत्वाची धमक दाखवणाऱ्या याच धनगर समाजाचा खराखुरा नेता कोण असा आता प्रश्न पडलाय. स्वातंत्र्य मिळून सत्तर वर्ष उलटून गेली तरी देखील अलीकडच्या काळात एकाही धनगर नेत्याला संसदेत जाण्याची संधी मिळाली नाही, ही देखील तितकी शोकांतिका आहे. भारताच्या राज्यघटनेत अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि अन्य मागासवर्गीय असे तीन भाग करून त्यांना निरनिराळ्या सवलती देण्यात आल्या. त्यातल्या अनुसूचित जमातींच्या यादीत छत्तीस क्रमांकावर ओरान आणि धनगड या जातींचा उल्लेख आढळतो. पण यातले धनगड म्हणजे धनगर आहेत. भाषाशास्त्रानुसार जसे ताकारींचं ताकाडी, जाखरचे जाखड, गुरगावचे गुडगाव होते, तसे धनगरचे नजर चुकीनं धनगड झालं अशी मांडणी धनगर समाजातील नेते वारंवार करत असतात. परंतु धनगर व धनगड नावाच्या वेगवेगळ्या जमाती आहेत आणि घटनेच्या परिशिष्ट दोन मध्ये छत्तीस क्रमांकावरचा उल्लेख धनगड असा आहे, धनगर असा नाही अशी मांडणी काही सामाजिक अभ्यासकांनी केली आणि महाराष्ट्रातील धनगर समाज हा आरक्षणापासून वंचित राहिला.
पण आता यातलं खरं काय आणि खोटं काय हा इथं महत्वाचा मुद्दा नाहीये. पण आपला समाज मागे पडतोय तरी देखील आपल्या समाजाला कोणतंच आरक्षण नाहीये. म्हणूनच सत्तरच्या दशकात धनगर समाज एकत्र आला आणि त्यांनी पहिल्यांदा एस टी प्रवर्गातून आरक्षणाची मागणी लावून धरली. त्यातून Anna Dange यांनी एकोणीसशे ब्याण्णव साली धनगर महासंघाची स्थापना केली. खरं तर संघटनेच्या माध्यमातून विखुरलेला धनगर समाज एक झाला आणि त्यातून धनगर समाजाच्या राजकारणाची साखळी पेरणी झाली. भाजपच्या माधव पॅटर्न मध्येही धनगर समाजाला सेंटरला ठेवल्यामुळं मेनस्ट्रीम पॉलिटिक्समध्ये अनेक धनगर नेते उदयास आले. Anna Dange यांनी विविध आंदोलनं केली, उपोषणं केली, मेळावे देखील त्यांनी घेतले. या सगळ्यातूनच समाजाच्या सोशल इंजिनिअरिंगला मोठी हालचाल झाली, मदत झाली. हा सगळा बेस महादेव जानकर आणि त्यांच्या राष्ट्रीय समाज पक्षासाठी देखील पोषक ठरला आणि यातून जानकर राज्यातील धनगर नेते म्हणून प्रोजेक्ट झाले. धनगर समाजाची नस ना नस ओळखणाऱ्या जानकरांचं समाजावरचं प्रस्थ वाढत गेलं. अहिल्याबाई होळकरांच्या जन्मगावी चौंडी इथं सार्वजनिक जयंतीची सुरुवात करून जानकरांनी धनगर समाजाच्या नेत्यांना एका छताखाली आणलं. धनगर आरक्षणाच्या माध्यमातून समाज ढवळून काढला, समाजाला चळवळीचा धागा बनवून टाकलं. दोन हजार चौदाला त्यांनी रासप महायुतीत सामील करून घेतला. खरं तर बारामतीतून त्यांनी लोकसभेची उमेदवारी देण्यात आली होती, त्यात त्यांचा पराभव झाला असला तरी त्यांनी मिळवलेली मतं ही सर्वांच्या शिट्ट्या गुल करणारी होती. हे धनगर कार्ड लक्षात आल्यामुळं जानकरांना विधान परिषदेवर घेऊन मंत्रीपद देखील देण्यात आलं. मात्र त्यानंतर जानकर साईडलाईन व्हायला लागले आणि समाजाचं राजकारण जानकर टू पडळकर असं काहीसं शिफ्ट झालं. जानकरांच्या वाढत्या प्रभावाला आवर घालण्यासाठीच पडळकरांना आणलं गेलं अशी बरीच चर्चा देखील झाली. आक्रमक स्वभाव, पवार विरोधी भूमिका आणि धनगर समाजाचा जातीय अस्मितेला जिवंत करण्याची हातोटी असल्यामुळं गोपीचंद पडळकर हे करंट पॉलिटिक्स मधील सर्वात मोठा धनगर चेहरा बनून गेले. अनेक आंदोलनं, मोर्चे, उपोषण, राजकीय भूमिका, नेत्यांना शिंगावर घेण्यापासून ते समाजाची बाजू मांडण्यापर्यंत त्यांनी अनेक प्रकारे धनगर समाजाला केंद्रस्थानी ठेवून राजकारण केलं. सांगली, सातारा, सोलापूर या पट्ट्यातील धनगर समाजाचा पाठिंबा हा शरद पवारांना मिळत होता. समाज आजही काही प्रमाणात पवारांच्या पाठीशी असल्याचं पाहायला मिळतं. त्यालाच सुरुंग लावण्याचा प्रयत्न पडळकरांनी केला, त्याचे शरद पवारांना अनेक तडाखे देखील बसले. पण देवेंद्र फडणवीस यांच्या खास मर्जीतले असल्यामुळं त्यांच्या राजकारणाला म्हणजेच गोपीचंद पडळकर यांच्या राजकारणाला बऱ्याच मर्यादा राहिल्या. पडळकर पहिल्यांदाच विधानसभेचे आमदार झाले असले तरी विधानसभेत पाऊल ठेवल्यामुळं येणाऱ्या काळात धनगर समाजाचा आवाज ते आणखीनच खंबीरपणे विधिमंडळात पोहोचू शकतात असं देखील बोललं जातं. खरं तर शरद पवारांच्या विरोधात धनगर समाजाच्या सोशल इंजिनिअरिंगचा प्रयोग होत असला तरी महाराष्ट्र धनगर समाजाला सर्वाधिक प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न शरद पवारांनीच केले होते. त्याला त्यांची राजकीय खेळी देखील म्हणता येऊ शकते. बापूसाहेब कोकरे यांची यशवंत सेना असेल की रमेश शेंडगे यांचा ओबीसी महासंघ, सक्षणा सलगर, यशपाल भिंगे, लक्ष्मण हाके अशी अनेक डायव्हर्स लीडरशिप धनगर समाजाला मिळाली. पण महाराष्ट्रात भाजपचा सरकार आल्यानंतर पहिल्याच कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ अशी मागणी करणाऱ्या फडणवीसांनी दिलेल्या शब्दाचा जाब विचारण्याची हिंमत अजूनही एकाही धनगर नेत्यात आली नाही.
dhangar aarakshan कधी मिळणार याचं उत्तर आजही ना सत्ताधाऱ्यांकडे आहे ना धनगर नेत्यांकडे. बहुतांश धनगर नेते आज कोणत्या तरी राजकीय पक्षाची पालखी वाहताना दिसतात. यावेळेस कधी कधी त्यांच्याकडून धनगर अस्मिता ही बाजूला सारण्यात आल्याचं पाहायला मिळतं. सौरभ हाटकर सारखे काही तरुण चेहरे समाजाच्या सामाजिक आणि राजकीय मुद्द्यांना आंतरराष्ट्रीय पातळीवर घेऊन चाललेत खरे, पण असे असलं तरी काही हाताच्या बोटावर मोजण्या इतकी अपवाद वगळता धनगर समाजाचा खराखुरा चेहरा कोण याचं उत्तर आजही सापडत नाही. केवळ समाजासाठी राजकारण करणाऱ्या आणि वेळ प्रसंगी प्रस्थापितांनाही शिंगावर घेण्याची धमक दाखवणाऱ्या धनगर समाजाचा खराखुरा नेता आहे तरी कोण? तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमची मतं, प्रतिक्रिया मला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.